Sunedge organic प्रोडक्टचा रिझल्ट आहे. 3 महिन्याचा ऊस आहे. पूर्ण ऊस एकसारखा आहे, एकसारखी वाढ झालेली आहे. फुटवे तर इतके छान फुटलेले आहेत आणि अजूनही फुटवे त्याला वाढत आहेत. आपण चेक करू शकतो, एखादा फुटवा चेक करू शकतो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22 आणि 23. प्रत्येक रोप्याला 20 ते 22 फुटवे आहेत. खूप छान पद्धतीने फुटलेलं आहे आणि ऑर्गॅनिक प्रोडक्टचा रिझल्ट आहे. प्रत्येक रोपामध्ये फूट दिसत आहे. खूप छान फुटलेले आहे.